ब्रेकनंतर वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे पुणे शहरातून. आमचे प्रतिनिधी Azhar qadri आमच्यासोबत लाईनवर जुळलेले आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून सविस्तर बातमी.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कमला नेहरू रुग्णालय या ठिकाणी. जसं आपल्याला माहीत आहे की हजच्या अनुषंगाने सरकारकडून, राज्य सरकारकडून काही टेस्ट वगैरे करावे लागतात हज यात्रेसाठी. तर त्या संदर्भात आपल्याकडे आपण आलेलो आहोत डॉक्टर सूरज वाणी यांच्याकडे. तर या रुग्णालयात काय काय योजना करण्यात आलेल्या आहे आणि कशा प्रकारे हज यात्री जे आहेत त्यांना काय काय सवलती देण्यात आलेली आहे आणि त्यांचं काय नियोजन आहे, ही सगळी माहिती आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. जसं काही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या नोटिफिकेशनप्रमाणे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आणि लोकल गव्हर्नमेंटमधल्या जे मेडिकल ऑफिसर आहेत त्यांच्यामार्फत हज कमिटीवर जाणाऱ्या सर्व भाविकांना एक मॅन्डेटरी हेल्थ सर्टिफिकेट इश्यू करण्याचे निर्देश देण्यात आले. या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या मार्गदर्शक सूचनेनुसारच कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये, जे की अटल बिहारी वैद्यकीय महाविद्यालयाशी संलग्नित करण्यात आलेलं आहे, त्याच्यामार्फत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या फॉर्मॅटमध्ये ते सर्टिफिकेट इश्यू करण्यात येत आहे. त्याच्यासाठी डॉक्टर मोहसिन हे वैद्यकीय महाविद्यालयाचे वैद्यकीय अधिकारी CMO यांना देखील तिथले सर्व येणाऱ्या यात्रेकरूंना कुठलाही त्रास होणार नाही म्हणून एक कोऑर्डिनेटर म्हणून आपण त्यांना सांगण्याचं दिलेलं आहे. तर त्याप्रमाणे ते काम करत आहे. आज अंदाजे जनरली एक 100पर्यंत रुग्णांची तपासणी जे त्यांना मॅन्डेटरी टेस्ट केलेल्या सांगण्यात आलेले आहे ते आपल्या मेडिसिन OPDमध्ये जाताच तिथल्या सर्व मार्गदर्शन करण्यात येते व ते मॅन्डेटरी जसं CBC, X-ray, ECG ते तपासण्या केल्यानंतर वैद्यकीय अधिकारी त्यांना ते सर्टिफिकेट देतात. व तसेच माझे हज यात्रेकरूंना अशी विनंती आहे की त्यांनी कुठल्याही सर्व नियमाप्रमाणे सर्व यात्रेकरूंना ते सर्टिफिकेट इश्यू करण्यात येईल. व यात्रेकरूंना मी अशी विनंती करतात, जे स्वतःहून एखाद्या वेळेस एखादा आजार असेल दुर्धर, तर ते आपण वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्यात यावं, जेणेकरून त्यांनाच तिथे गेल्यावर काही मोठा त्रास होणार नाही. व त्यांना व जे फिट आहेत त्यांना तर आपण सर्टिफिकेट देतच आहोत. तरी सर्व यात्रेकरूंना विनंती आहे की त्यांनी आपले जे नियम आहेत रुग्णालयाचे व गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे जे मार्गदर्शक तत्व आहेत ते आपण परिपूर्ण करावे, म्हणजे जेणेकरून त्यांना देखील पुढं भविष्यात कुठलाही सर्टिफिकेट अपलोड करताना त्रास होणार नाही.
सर,
आणि आमचे माननीय आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण वेळोवेळी जसे त्यांची सूचना येतात त्याप्रमाणे आपण इथे कामकाज करण्यात येत आहे.
तर किती OPD केलेले आहेत आणि कशा प्रकारे नियोजन आहे? एक आहे, दोन आहे, कसं आहे?
जनरली आपली पेशंटचं रजिस्ट्रेशन काउंटर OPD paper काढल्याबरोबर आपण पेशंटला जनरल मेडिसिन OPD मध्ये रुटीन OPD मध्ये जायला सांगतो. त्याचसोबत एक कोऑर्डिनेटरच्या माध्यमातून देखील एक दुसरी देखील OPD आपण त्यांना उपलब्ध करून देत आहोत, जेणेकरून त्यांना कमीत कमी त्रास होईल आणि त्यांना सर्टिफिकेट लवकरात लवकर मिळेल.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi, बातमी महाराष्ट्राची.